हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी फोर taks blouse cutting दाखवणार आहे. तर इथे बघू शकता मी इथे फीस घेतलेले आहे ऑलरेडी. तर अस्तर आणि इथे मी लेस वगैरे फिसाची काढून घेतलेली आहे, तशीच तुम्हाला पण लेस बीस काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी जुन्या ब्लाऊजची मापे घेऊन तुम्हाला दाखवणार आहे डायरेक्ट कसं कटिंग करायचं फोर taks blouse. तर मी इथे प्रथम पूर्ण उंची घेत आहे ब्लाऊजची जुन्या. तर जिथून शोल्डर असतं तिथून आपले जे चार taks बॅक साईडला आपण हे केलेले असते तिथेपर्यंत पूर्ण उंची घ्यायची आहे. तर त्यांची पूर्ण उंची जे काय आहे ब्लाऊजची ती आपण घ्यायची आहे. त्यानंतर मी ते मापे लिहून घेत आहे. तर त्यांची पूर्ण उंची सव्वा बारा भरलेली आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा घेर घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी इथे घेत आहे, तशा पद्धतीने तुम्हाला पण घ्यायचं आहे. तर इथे बघा साडेसात भरलेला आहे. तसंच तुम्हालाही घ्यायचं आहे साडेसात, म्हणजे जे काही तुमच्या ब्लाऊजची भरत्यात मापं ती घ्यायची आहेत, ही नाहीत घ्यायची मी जे टाकतोय ती. तर त्यानंतर इथे बघू शकता मी पुढील गळा उंची घेण्यासाठी मी इथे बटन घातलेले आहे, तसंच तुम्हालाही बटन घालून घ्यायचं आहे. आणि जी काही उंची आहे आपली पुढील गळ्याची ती घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने टेप लावलेला आहे शोल्डरपासून. तर तुम्हालाही तसंच शोल्डरपासून लावून घ्यायचं आहे. तर त्यानंतर शोल्डर पट्टी किती आहे ती मापायची आहे. तर इथे माझी शोल्डर पट्टी सव्वा दोन भरत आहे, तर मी इथे सव्वा पाच शोल्डर घेणार आहे. तर त्यानंतर पाठीच्या भागाची गळ्याची उंची किती भरते ती आपल्याला बघायची आहे आणि ती पण आपल्याला घ्यायची आहे. जेवढी पाठीची गळा उंची आहे, आता इथे बघू शकता मी शोल्डरच्या ठिकाणी टेप लावून उंची घेणार आहे, तशीच तुम्हाला पण घ्यायची आहे तशाच पद्धतीने. इथे बघू शकता तर इथे साडेसहा भरलेला आहे त्यांचा गळा. तर त्यानंतर मी इथे बाहीची उंची घेत आहे. बाहीची उंची परफेक्ट जी काय आहे ती घ्यायची आहे. तर ह्यांची इथे सव्वा सात भरत आहे. व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, कापड चुरगळलेलं असतं वगैरे जुना जुना ब्लाऊज, तर तुम्ही परफेक्ट माप घ्यायचं आहे. तर परफेक्ट जुन्या ब्लाऊजची मापं हवी असतील तुम्हाला कशी घ्यायची, तर मी त्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि त्यात सर्व काही माहिती मी व्यवस्थित सांगितलेली आहे. तर मी त्याची लिंक शेअर करत आहे, तर तुम्ही बघू शकता नक्की. नंतर तुम्हाला जर फिटिंगची मापं पण हवी असतील तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने म्हणजे फिटिंगसाठी आपल्याला कमर घेर जो आहे तो घ्यायचा आहे परफेक्ट, अजिबात हे करायचा नाही आहे. तर इथं बघू शकता. त्यानंतर इथे चोवीस भरलेला आहे त्यांचा घेर. त्यानंतर इथे पण दंडघेर आपण घ्यायचा आहे, जे काय येतो दंडघेर तो घ्यायचा आहे. तर चला आता मी मापं वाढवत आहे आपली ब्लाऊजची. तुम्हाला जर मापं कशी वाढवायची ह्याची माहिती हवी असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की विचारा. तर मी इथे मापं वाढवून घेतलेले आहे आणि इथे फीस हातरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हालाही फीस हातरून घ्यायचा आहे. व्यवस्थित हातरल्यानंतर इथे मी बघा बघतोय आता की आपली उंची वगैरे किंवा छतीचा घेर बसतोय का बघायचं, परत नंतर बाही बसत्या का बघायचं. तर इथे माझं बसत इथे माझं बसत नाहीये, तर मी इथे मागं आता फीस वडत आहे. फिसाची जी घडी असती मेन ती थोडीशी मागं ओढून घ्यायची आहे आणि जी छतीचा घेर आपला असतो त्या मापानं इथे हे करायचं आहे. तर इथे माझी छती साडेसात आहे, त्यात अधिक मी एक इंच केलेलं आहे, दीड इंच केलेलं आहे. तुम्ही एक पण करू शकता, दीड पण करू शकता. तर मी इथे दीड इंच घेतलेलं आहे, तर नऊ इंच माझी नऊ इंचाची छतीची घडी होणार. तर मी इथे नऊ इंचाची छतीची घडी घेणार आहे. तर तशाच पद्धतीने तुम्हाला पण घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे पूर्ण उंची वगैरे टाकणार आहे. तर आपली पूर्ण उंची सव्वा बारा होती, तर इथे आपली सव्वा तेरा पूर्ण उंची घ्यायची आहे, अधिक एक इंच वाढवायचं आहे पूर्ण उंचीमध्ये. तर त्यानंतर इथे मी शोल्डर सव्वा पाच टाकत आहे. मुंडा पण सव्वा पाच घ्यायचा आहे आपल्याला. शोल्डर सव्वा पाच घेतल्यानंतर मुंडाही सव्वा पाच टाकायचा आहे. तर इथे मी आधी ती आखून घेत आहे, त्यानंतर मुंडा इथे सव्वा पाच टाकायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं बॉक्स बनवून घ्यायचा आहे मुंडेच्या आकाराचा, जेणेकरून शनी इथे आपण सव्वा एक ठेवू शकतो मुंड्याच्या आकारामध्ये किंवा दीड इंच घेऊ शकता. त्यानंतर मी इकडे पूर्ण उंची वगैरे पाठीचा भाग आखून घेतलेला आहे, तुम्हाला पण तशाच पद्धतीने आखून घ्यायचा आहे. तर इकडल्या साईडला मी पुढील भाग दाखवत आहे फोरटकचा.
त्यानंतर पूर्ण उंची टाकलेली आहे. मी इथे जे काही मुंडा आहे सव्वा पाच तो टाकून घेतलेला आहे आणि पुढील भागासाठी पण इथे मी बॉक्स बनवून घेतलेला आहे. तुम्हाला पण असाच बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आणि मुंड्यामध्ये आपल्याला पावणा एक किंवा एक इंचाचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कमरेमध्ये अर्धा इंच कमी घ्यायचा आहे. तुम्हाला पण तसंच दोन्ही साईडला आखून घ्यायचं आहे, अर्धा इंच कमी कमरेचा घेर छातीपेक्षा. त्यानंतर इथे मी योगपट्टी टाकलेली आहे. साडेतीन आणि अडीचची आपली योगपट्टी असते. तर अशा पद्धतीने इथे मी बघा अडीच अडीचचं मार्जिन करून घेत आहे आणि योगपट्टीचा आकार देण्यासाठी. तर अशा पद्धतीने इथे योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर मी इथे पुढील गळा गळा रुंदी आपल्याला इथे सव्वा दोन टाकायचे आहे. पुढील गळ्याची उंची जे काय आहे कुणाची कमी जास्त असते प्रत्येकाच्या साईजनुसार ठेवायचे आहे. गळ्या उंचीमध्ये फक्त अर्धा इंच वाढवायचा आहे. बॅक साईड पुढील पुढील गळा दोन्हींना पण अर्धा अर्धा इंच वाढवायचे असते, जी काही उंची असते गळ्याची त्यामध्ये. तर इथे पण आपल्याला राऊंडअप असा द्यायचा आहे. खोल हवा असेल तर अर्धा इंच. तर बॅक साईडचे मी इथे आता गळा उंची टाकत नाही आहे किंवा आखून घेत नाही आहे. ज्या वेळेला मी टीचिंग करेल त्यावेळेलाच ह्याचे मी हे करणार आहे. तर आपल्याला जसं इकडे पुढील गळ्याला आखून घेतलं आहे तसंच आपल्याला बॅक साईडला पण आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी साडेतीन घेतलेले आहे पुढील जे taks आहेत ते टाकण्यासाठी. तर साडेतीनच्या तिथेच मी दीड इंचाचं मार्जिन करून घेतलेलं आहे. त्यानंतर दीड दीड इंचाचा आपण मार्जिन करून घ्यायचं आहे. तर आपल्या इथं चार ठिकाणी अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपला जो टेप असतो तो फिरवायचा आहे दीड दीड इंचाचं मार्जिन करून. तर एक मुंड्यामध्ये जाते, एक आपली ह्याच्यात जाते फिटिंगमध्ये, तर एक आपली बटनपट्टी आणि योगपट्टी अशा ठिकाणी चार आपल्या ह्या फोर टकचं जे शि हे करतो आपण शिलाई मारतो ते जाते. त्यानंतर इथे मी शोल्डर कटिंग करून बॅक साईड कटिंग केलेले आहे. तर तुम्हाला पण अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता जरा थोडा शेप परफेक्ट नाही म्हणून मी थोडंसं कटिंग करून घेत आहे. तर हे लक्ष द्यायचं की आपलं कटिंग व्यवस्थित येते का. त्यानंतर पुढील गळा मी कटिंग केलेला आहे. तुम्हाला पण अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे.
पुढील भागाचा मुंडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. तुम्हाला पण अशा पद्धतीने कटिंग करून घेऊन योगपट्टी कटिंग करून घेत आहे इकडल्या साईडनं. योगपट्टीचं पॅटर्न मी नंतर दाखवणार आहे. तर इथे बघा पुढील भागाचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मध्ये आपलं जॉईंट असतं, तर ते जॉईंट आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे योगपट्टी आहे ती नंतर मी दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे मी आता बाहीचं जे आपलं पॅटर्न आहे ते मी इथे डायरेक्ट कसं टाकायचं ते थोडक्यात टाकणार आहे. तुम्हाला जर बाही कटिंग शिकायचं असेल पेपर कटिंग तर मी इथे लिंक शेअर करणार आहे, तर ती दाखवतो. याच्यावरती ब्लाऊज पिसावरती प-, म्हणजे पूर्ण माहिती मला देता येत नाही, कारण खूप मोठा व्हिडिओ होऊ शकतो. त्याच्यामुळे मी इथे पटकन आता आखून बाही पटकन जे काही उंची वगैरे आहे ते आकार वगैरे आहे ते टाकून घेणार आहे आणि इथे मी बाही कटिंग करून घेणार आहे. तर इथली बाहीची उंची आहे आठ इंच. बाही उंचीमध्ये अस्तरच्या पावणा एक इंच वाढवायचं आहे आपल्याला. कॉटनची बाही असली तर दीड इंच वाढवायचं. तर इथे मी जे घडी टाकलेले आहे ती बघा अर्धा इंच कमी आहे. टिचिंगच्या वेळेला आपल्याला इथे जॉईंट द्यायला लागल. मुंडा अधिक तीन इंच बाहीसाठी वाढवायचा आहे आपल्याला. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी ते माप टाकून घेत आहे. तर इथे मी बाहीचा शेप आहे तो देत आहे. तर मी जे बाहीची माहिती दिलेली आहे पेपर कटिंगमध्ये प्रॉपर आहे, परफेक्ट बाहीचं कटिंग मी दिलेलं आहे. तर त्यातून मी व्हिडिओ जो आहे त्याचा तो मी इथे लिंक शेअर करणार आहे. तुम्हाला कुणाला पाहायचा असेल तर तुम्ही नक्की पाहू शकता. तर मी इथे बघा अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. तुम्हाला पण कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बाहीची साईज जी आहे ती खालवरती होते, इथे तरी कपडा सिल्क आहे त्याच्यामुळे थोडं खालीवरती होत आहे. तर व्यवस्थित कापड तुम्ही ठेवून जो काही शेप असतो अर्धा इंचचा कमी तो द्यायचा आहे आपल्याला. तर इथे आकार बघू शकता, अशा पद्धतीने बाहीचा शेप आपला आला पाहिजे.
त्यानंतर मी इथे योगपट्टी जी आहे ती दाखवणार आहे तुम्हाला. इथे मी आखलेली होती योगपट्टी, तर त्यात आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. डायरेक्टची असली की अर्धा इंच वाढवता येत नाही, आपल्याला फक्त पाव इंचच वाढवायची असते डायरेक्ट योगपट्टी असली तर. तर इथे मी बघा फक्त अर्धा इंच इथं कापड वाढवलेलं आहे योगपट्टीमध्ये. कधीही लक्षात ठेवायचं योगपट्टीमध्ये अर्धा इंच जर डायरेक्टची असेल तर पाव इंच, आणि जर तुमची ह्याची असेल तर डायरेक्टची असेल तर फक्त पाव इंच वाढवायचे आहे, आणि सिंगलच्या पट्ट्या ढे भेटत निघत असतील तर तुम्हाला इथे फक्त अर्धा इंच वाढवायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी सगळं कटिंग करून घेतलेले आहे अस्तर बिस्तर. तर फक्त आता इथे ठेवून आपल्याला मी जसं जसं इथे दाखवत आहे तसं तसं तुम्ही ठेवून घ्यायचं आहे. आणि जे काही पाव इंचाचं एक्स्ट्रा जे असतं कापड ते आपण इथे मी कटिंग करत आहे ते दाखवत आहे तुम्हाला कशा पद्धतीने कटिंग करत आहे मी. तर त्यानंतर इथे मी योगपट्टी वगैरे पुढील भाग, पाठीचा भाग, सर्व ज्या गोष्टी आहेत ते फीस हातरून इथे ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हालाही ठेवून घ्यायचं आहे आणि पाव पाव इंचानं कटिंग करून घ्यायचं आहे एक्स्ट्रा कापड सोडून ब्लाऊज पिसाचं. तर चॅनेलवरती नवीन असाल तर Like subscribe नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. तर मी जसं जसं इथे कटिंग करत आहे तसं तसं तुम्ही पण कटिंग करत जा. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बाही वगैरे हलत नाही त्याची काळजी घ्यायची आहे. पाव पाव इंचाचं एक्स्ट्रा जे कापड असतं कडचं ते सोडायचं आहे, पाव किंवा अर्धा इंच. ज्या वेळेला आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेला आपल्याला एक्स्ट्रा कापड असलेलं खूप फायद्याचं पडतं. जर चुकीचं कटिंग झालं तर व्यवस्थित आपल्याला करता येतं. त्यासाठी आपल्याला अस्तरपेक्षा अर्धा किंवा पाव इंचाने कापड एक्स्ट्रा वाढवायचं असतं. त्यानंतर इथे बघू शकता मी योगपट्टी जी आहे ती व्यवस्थित पद्धतीने कटिंग केलेले आहे. तुम्हाला पण तशीच कटिंग करून घ्यायची आहे. पट योगपट्टीमध्ये अजिबात आपल्याला वाढवायचं नाही आहे. जे काही योगपट्टीचं कापड आहे तशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा अजिबात कापड कटिंग करायचं नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व भाग परफेक्ट कटिंग पुढील मागील वगैरे योगपट्टी सर्व काही घेतलेले आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.